महाराष्ट्राचे लोककवी वामनदादा कर्डक यांनी आपल्या लेखणीतून संबंध महाराष्ट्र राज्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार जनमानसात पेरण्याचं काम केले. अशा लोककवी वामनदादा कर्डक यांच्या शतकोत्तर जयंतीनिमित्तानं महाराष्ट्र राज्याच्या सांस्कृतिक कार्य आणि संचालनालय विभागाच्या वतीनं वामनाचा मळा शाहिराचा गळा या वामनदादा कर्डक यांनी लिहिलेल्या गाण्यांचा पहिला प्रयोग वामनदादा कर्डक प्रतिष्ठान आणि नाशिक जिल्हा ऑर्केस्ट्रा असोसिएशन नाशिक यांच्या माध्यमातून आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचे दीपप्रज्वलन ज्येष्ठ पत्रकार तथा संपादक कांबळे, आमदार राहुल ढिकले, जयप्रकाश पवार, आनंद सोनवणे तसेच रंजन ठाकरे, तसेच प्रमुख गायक म्हणून प्राध्यापक डॉक्टर चंदन शिवे, चंद्रकांत प्रल्हाद शिंदे, उमेश गायकवाड, अलका आंभोरे, गणपत जाधव, शरद शेजवळ तर सूत्रसंचालन बाळासाहेब शिंदे यांनी केलंय. K V R news चोवीस ताससाठी किशोर महाले, नाशिक.